नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी सुक्या मेव्याचा म्हणजेच फक्त ड्रायफ्रूटचा हा लाडू बनवलेला आहे. Immunity booster ladoo म्हणू आपण त्याला. आणि हा कोणत्याही ऋतूमध्ये तुम्ही खाऊ शकता आणि कोणत्याही वयातील व्यक्तीला देऊ शकता, कारण यामध्ये साखर किंवा गूळ बिलकुल वापरलेला नाहीये. विशेषतः शाळेत जाणारे, कॉलेजमध्ये जाणारे मुलं असेल तर त्यांना नक्की एक लाडू सकाळी द्या दुधासोबत, म्हणजे बरेचसे पौष्टिक तत्व त्यातून मिळेल. आणि हॉस्टेलला जर मुलं असेल तर त्यांना आपण ड्रायफ्रूट डब्यात भरून दिले तर ते बऱ्याच वेळा तसेच परत येतात, तर त्यांना असा लाडू दिला तर ते नक्की एक लाडू सकाळी खातील. चला तर मग रेसिपी बघू आणि आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. या ठिकाणी बाउलमध्ये आणि ताटामध्ये मी सर्व साहित्य घेतलेले आहे लाडूसाठी जेवढे लागते तेवढे. हे शंभर ग्रॅम मनुके, शंभर ग्रॅम बदाम, शंभर ग्रॅम काजू आणि शंभर ग्रॅम ही भोपळ्याची बी घेतलेली आहे. आणि एक एक वाटी तर घेतलेलेच आहे, दिसत आहे. सोबतच वजनीप्रमाणे मी सांगितलं. आता हे एक छोटी वाटी भरून हे गोडंबीची बी घेतली, एक छोटी वाटी भरून पिस्ता घेतला आणि याचं वजन पंचवीस पंचवीस ग्रॅम आहे. एक छोटी वाटी भरून ही खसखस घेतली, याचं वजन तीस ग्रॅम एवढं आहे. इथं पाच सहा विलायची घेतली आणि जायफळ घेतलेले आहे, ते किसून घेणार आहे मी, थोडंसं लागणार आहे, एवढं लागणार नाहीये. हे एक वाटी तूप घेतलेलं आहे, म्हणजे शंभर ग्रॅम तूप आहे, पण एवढं लागणार नाहीये, थोडंसंच तूप लागणार आहे. शंभर ग्रॅम हे अंजीर घेतले आणि नऊ दहा हे खजूर घेतलेले आहे. खजूरचे तुकडे करून वापरणार आहे, अंजीरही बारीक तुकडे करून मी यामध्ये वापरणार आहे. आता या ठिकाणी माझ्याकडे जेवढे ड्रायफ्रूट होते तेवढे मी घेतले. आता तुमच्याकडे मखाना असेल किंवा अक्रोड असेल यामध्ये आणखीन घेऊ शकता, काही यातला एखादा नसेल तर स्किप केला तरी चालेल, एवढे सर्व पाहिजेलच असा काही नियम नाहीये. आता यात साखर किंवा गूळ तर बिलकुल वापरणार नाही, मी खजूर वापरणार आहे गोडपणा येण्यासाठी आणि लाडू बांधता यावे त्यासाठी सुद्धा. अर्धा किलो खजूर घेतले होते मी, त्यातले बी काढून टाकले आणि चिकट खजूर वापरायची शक्यतो अडीचशे ग्रॅम खोबरं किसून घेतलेलं आहे, तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करूनही घेऊ शकता. आता हे सर्व पदार्थ थोड्याशा तुपावरती भाजून घ्यायचे. भाजल्यामुळे याची चव तर शंभर टक्के वाढते, सोबत हे लाडू जास्त दिवस टिकायलाही मदत होते, कारण त्याला जाळ वगैरे लवकर लागत नाही. खजूर सुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून भाजून घेणार आहे. एक जाड बुडाची कढई गॅसवर गरम करायला ठेवली, त्यामध्ये फक्त पाव चमचा तूप टाकून घ्यायचे, जास्त तूप नाही वापरायचे. तूप किंचित गरम झाले की जे एक वाटी बदाम घेतलेले होते ते टाकून द्यायचे. आणि बदाम तर शरीरासाठी फार पौष्टिक आहे, हे सर्वांना माहितीच आहे, विशेषतः वाढत्या वयातील मुलांसाठी तर पौष्टिकच आहे. मी हे बदाम आता मीडियम गॅसवरती छान खमंग भाजून घेते आणि सर्व साहित्य आपण मीडियम गॅसवर किंवा कमी गॅसवरच भाजून घेणार आहे. मीडियम गॅसवर तीन ते चार मिनिटांमध्ये बदाम छान असे भाजल्या गेले. शेंगदाणे भाजल्यानंतर जसा आवाज येतो तसा त्यातून फुटफुट आवाज येतो आणि बदाम असे टम्म फुगलेले दिसत असेल तुम्हाला. पहिले असे थोडेसे किंचित सुरकुत्या होत्या त्यावरती. मी आता हे बदाम खाली काढून घेते. आता यामध्ये थोडीशी तूप शिल्लक आहे, त्या तुपावरती काजू भाजून घेते. मीडियम गॅसवरच काजू सुद्धा भाजणार आहे. सतत हलवत राहायचे बदाम काजू हे सर्व पदार्थ भाजत असताना, कुठे जायचे नाही टाकून, नाही तर जळून जातील आणि एवढे महागडे पदार्थ वायाला जातील.
तीन एक मिनिटामध्ये मीडियम गॅसवर काजू छान असे भाजले गेले. त्यावर कुठे कुठे आपल्याला हे डाग दिसत असेल इथपर्यंत हे भाजायचे, जास्त जा-, भाजायचे नाही, नाही तर त्यातून इथंच तेल निघायला सुरुवात होईल, जळून जातील काजू आणि चव बेचव लागेल, चव चांगली लागणार नाही. मी आता हे काजूसुद्धा खाली काढून घेते. पाव चमच्यापेक्षा कमी तूप यामध्ये टाकून दिले. आता जी भोपळ्याची बी घेतलेली होती शंभर ग्रॅम किंवा वाटी भरून ती टाकून देऊ आणि सतत हलवत राहायची ही सुद्धा. मीडियम गॅसवर दोन तीन मिनिटांमध्ये छान अशी भाजल्या जाते ही बी सुद्धा. शरीरासाठी बी फारच पौष्टिक असते, त्यामुळे मी बी सुद्धा घेतलेली आहे. आता तुम्ही टरबूजाची बी सुद्धा यामध्ये ॲड करू शकता आणखीन. तीन एक मिनिटामध्ये बी सुद्धा छान अशी भाजल्या गेली. मीडियम गॅसवरच भाजली. तीळ भाजल्यानंतर जसा आवाज येतो तसा यातून आवाज यायला सुरुवात होते. मी आता बी सुद्धा खाली काढून घेते आणि हे सर्व पदार्थ थंड करायला ठेवून देते, म्हणजे मिक्सरमधून काढता येतील. बी काढून घेतले की बिलकुल तूप वगैरे टाकायचे नाहीये. करडई जशी गरम आहे आणि किंचित तेलकट आहे त्यामध्येच मनुका भाजून घ्यायचा. मनुका एकदम कमी गॅसवर भाजून घेत आहे मी, जास्त मीडियम गॅसवरही नाही भाजत आहे. बघा दोन एक मिनिटं भाजून घेतला, त्यातून छान असा गोड गोड सुगंध यायला लागला की मनुका भाजला असं समजून घ्यायचे. खाली थोडासा किंचित चिटकायलाही लागतो तो. मी आता मनुकाही खाली काढून घेते. आता या ठिकाणी मी फक्त एक प्रकारचा मनुका टाकला, तुम्ही यामध्ये काळा मनुकाही ॲड करू शकता. आता खसखस भाजून घ्यायची. खसखस भाजताना बिलकुल कढई तेलकट नाही पाहिजे, तूपही बिलकुल वापरायचे नाही. खसखस एकदम कमी गॅसवरच भाजून घ्यायची आणि खूप अशी जाळायची सुद्धा नाही, ओव्हर कुकही नाही करायची, नाहीतर कडसर लागते खसखस जास्त भाजली तर. सतत हलवत राहते आता मी. आता हा लाडू जर तुम्ही उपवासासाठी करत असाल तर खसखस वगैरे त्यामध्ये टाकायची नाही, तिळही टाकायची नाही. बघा तीन एक मिनिटामध्ये खसखसचा कलर चेंज झालेला आहे. खसखस छान अशी भाजल्या गेलेली आहे. लाया फुटल्यासारखा त्यातून आवाज येत आहे. मी खसखस हे खाली काढून घेते आणि थंड होऊ देते. खसखस खूप पौष्टिक असते, विशेषतः मेंदूसाठी. आता त्यामध्ये खोबरं भाजून घेते. सर्व किसलेलं खोबरं त्यात टाकून दिलं की सतत हलवत राहायचं. खोबरं छान असं अगदी आपण हाताने चोळलं की ते चुरा झालं पाहिजे तिथपर्यंत भाजायचं आहे, पण असं काळंही नाही करायचं आहे. कोणताच पदार्थ मी या ठिकाणी ओव्हर कुक नाही केलेला आहे, म्हणजे जास्त भाजलेला नाहीये. भाजला आहे पण खमंग असा प्रमाणातच भाजायचा, म्हणजे त्याची चवही वाढते आणि छान असा खमंगपणाही येतो. जास्त भाजला तर कडसरपणा येतो. सतत हलवत राहायचं. आता मी या ठिकाणी एकदाच टाकून घेतलं, मोठी कढई होती म्हणून. तुम्ही छोटी कढई घ्यायला असेल तर दोनदा करून या खोबऱ्याचा किस भाजू शकता. तीन एक मिनिटामध्ये खोबरं छान असं भाजलं गेलं, असं कुरकुरीत झालेलं आहे खोबरं. आता हे थंड झाल्यानंतर हाताने जर चोळलं तर ते अगदी चुरा होतं, इतकं छान आणि मस्त झालेलं आहे. आणि बघा किंचित कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. आता एक लगेच खोबरं मी खाली काढून घेते, एका मोठ्या परातीत पसरून देते, म्हणजे लवकर असं ते थंड होईल. आता इकडे तेलकट दिसू लागली, ते खोबऱ्यातलं तेल रिलीज झालं होतं थोडंसं, त्यामुळे तेलकट दिसते. बिलकुल तूप टाकलेलं नाहीये. अंजीरचे जे तुकडे करून घेतले होते ते टाकून देते. खजूर जे दहा बारा घेतले होते त्यातलं बी काढून टाकलं होतं ते खजूरचे तुकडे यामध्ये टाकून देते. आता अर्धा किलो खजूर वेगळे वापरले मी आणि नऊ दहा खजूर जे घेतलेले होते ते वेगळे वापरलेले आहे, म्हणजे दाताखाली येतात ते छान आणि चव छान लागते. आता हे जास्त वेळ नाही भाजा भाजायचं आहे आपल्याला, दोन एक दोन तीन मिनिटच भाजून घेते. मीडियम गॅसवरच भाजते मी खजूर आणि अंजीर सुद्धा.
याआधी मी मेथीचे लाडू अगदी गावाकडच्या पद्धतीने कडू न होता, सोबतच उडदाच्या डाळीचे लाडू, गव्हाच्या पिठाचा लाडू हे सर्व रेसिपी ऑलरेडी टाकलेले आहे. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही नक्की चेक करू शकता ती लाडूसुद्धा. जवळपास तीन एक मिनिटामध्ये एकदम छान आणि मस्त हे भाजल्या गेलं. यातूनही जसं मनुके भाजल्यानंतर गोड वास येत होता तसा गोड गोड वास यायला सुरुवात झाली. मी आता हे खाली काढून घेते. आता हे खजूर जे हे भाजायचे आपल्याला, पण आत्ताच नाही भाजायचे, मी मिक्सरमध्ये बारीक करून काढून घेतले. आता हे मिक्सरमध्ये बारीक कसे केले हे मी सांगणारच आहे, पण त्याआधी कमी गॅसवरती जी गोट्यातली गोडंबी ती आणि पिस्ता भाजून घेते. दोन्ही एकत्रच भाजणार आहे, जास्त वेळ नाही लागत. जवळपास दोन एक मिनिटामध्ये पिस्ता आणि गोडंबी छान अशी भाजल्या गेली. मी आता हे सुद्धा खाली काढून घेते. सर्व पदार्थ थंड झाले, मी पुन्हा डबल वाट्यांमध्ये काढून घेतलं. आता बदाम, काजू, पिस्ता, गोट्यातली गोडंबी आणि भोपळ्याची बी मिक्सरमधून जाडसर काढून घेऊ शकता, कुटूनही घेऊ शकता किंवा चाकूनही कट करू शकता. मी आता याचे स्लाइस करून घेणार आहे. आणि थोडी बारीक जर केलं तर हे लाडू बांधायला अतिशय सोपे जातात, पण थोडे जाडसर जर तुकडे ठेवले तर बांधायला किंचित जड जातात. ते जड जाऊ नये म्हणून काय करायचे हे मी पुढे सांगणारच आहे. या ठिकाणी मी बदाम, काजू, पिस्ता, गोट्यातली गोडंबी आणि जी भोपळ्याची बी घेतलेली होती हे सर्व पदार्थ बारीक केले, पण जास्त बारीक नाही केलेले, क्रंचीनेस यावा त्याचा म्हणून थोडेसे जाडसर ठेवले. खोबऱ्याचा किस भाजल्यानंतर या कढईमध्ये मी काढून घेतला होता, म्हणजे छान असं मिक्स करायला सोपे जावे म्हणून. आता छान थंड झालेला आहे. अगदी हाताने जर तो असा कुस्करला तर तो बारीक होतोय, एकदम मस्त भाजून घेतल्यामुळे असा बारीक होऊन जातो. मी आता जेवढा बारीक करता येईल तेवढा याने हाताने बारीक करून घेते. हे बघा छान बारीक झाला. आता त्यामध्ये जे पदार्थ आहे बदाम, काजू, सोबतच पिस्ता आणि गोट्यातली गोडंबी, भोपळ्याची बी हे सर्व टाकून देते. मनुका, अंजीर आणि आपण जे बारीक करून घेतलेले होते खजूर होते ते, सोबतच खसखस भाजून घेतलेली, ही मी विलायची घेतलेली होती पाच सहा, त्याची बारीक अशी पूड करून घेतली, ती सर्व याच्यावर पसरून टाकून देते. जायफळ किसून घेते थोडंसं, जास्त नाही किसायचं आहे, किंचित थोडंसं किसून घेतलं की लाडूमध्ये मध्ये छान असा सुगंध येतो त्याचा. आता हे सर्व साहित्य एकत्र करायचं, पण चमचा उचटण्याने होत नाही, हाताने छान असं एकत्र करून घेते. सर्व साहित्य छान असं एकत्र करून घेतलं, त्यामुळे नंतर लाडू बांधायला सोपे जातात. प्रत्येक लाडू सर्व साहित्य येते. जे खजूर आता बारीक करून घेतले होते ते गरम करू. कढईमध्ये एक चमचा भरून तूप टाकून देते. तूप किंचित गरम होऊन झाले किंवा वितळले की त्यात लगेच खजूर टाकून द्यायचे. खजूर मी मिक्सरमध्ये बारीक केलेले आणि खजूर मिक्सरमधून काढत असताना त्यामध्ये बी वगैरे येऊ द्यायचं नाही, याची काळजी घ्यायची, म्हणजे मिक्सरचे जे भांडे आहे ते खराब होणार नाही. आणि एवढे खजूर म्हणजे जे अर्धा किलो खजूर बी काढून घेतल्यानंतर चारशे ग्रॅम भरले होते ते मी चार वेळा मिक्सरच्या भांड्यातून काढले, म्हणजे शंभर शंभर ग्रॅम करून काढलेले आहे. एकदाच नाही काढायचं, जड जाईल आणि मिक्सरचे भांडे खराब होईल. मी आता या तुपामध्ये छान असं भाजून घेते आणि अधूनमधून थोडे थोडे तूप यामध्ये ॲड करणार आहे, म्हणजे याचं जे आहे मिश्रण ते थोडंसं किंचित गुळासारखं व्हायला मदत होईल आणि आपले जे लाडू आहे ते लाडू बांधायला हे खजूर आपल्याला मदत करेल.
तीन एक मिनटं भाजले की नंतर पुन्हा एक चमचा तूप टाकून देते आणि तुपामध्ये छान अशी खा खजूर जी आहे ती पतली होईपर्यंत भाजून घेते. खारीक बिलकुल वापरलेली नाहीये. हे बघा, जवळपास सहा ते सात मिनटं झाले, खजूर पतली झाल्यासारखी वाटत आहे. आता यामध्ये जे साहित्य आपण एकत्र करून घेतलं होतं त्यातलं एक बाऊल भरून म्हणजे अर्ध साहित्य टाकून घेते. आता खारीक का वापरलेली नाहीये तर खजूर भरपूर वापरले म्हणून. आता तुम्ही गूळ किंवा साखर वापरली, खजूर जर वापरले नाही तर खारीकची पावडरही यामध्ये टाकू शकता किंवा आता सुद्धा खारीकची पावडर खजूर टाकल्यानंतरही वापरू शकता. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घेते. छान असं मिक्स व्हावे म्हणून पुन्हा डबल यामध्ये दोन तीन चमचे मी तूप टाकून घेते. सर्व साहित्य एकत्र टाकू शकता तुम्ही, पण कढई छोटी आहे, जळू शकते, हलवता येणार नाही म्हणून मी निम्मे टाकून घेतले. आता तूप टाकून घेते दोन तीन चमचे. तूप सुरुवातीला आपल्याला बिलकुल लागले नाही, खजूर भाजताना आणि हे साहित्य भाजतानाच तूप लागते. दोन चमचे तूप टाकून घेतले की मीडियम गॅसवरती पुन्हा डबल हे भाजून घेते. खजूरमध्ये बाकीचे साहित्य टाकल्यानंतर जवळपास तीन एक मिनिटं मी मीडियम गॅसवरती तूप टाकून हे भाजून घेतलं. मस्त असे आता लाडू बांधण्याजोगं झालेलं आहे. मी आता गॅस बंद करते आणि खाली घेते. आता कढईमध्ये जे बाकीचे साहित्य आहे त्यात खजूर टाकलेले नव्हते, त्यामध्ये हे सर्व साहित्य टाकून देते आणि मिक्स करून घ्यायचं. लगेच हात नाही घालायचा, खजूर गरम असतो, त्याचा चटका बसेल गुळासारखा. आता हे चमच्याने सुरुवातीला मिक्स करायचं, पण चमच्याने एवढे चांगले होत नाही म्हणून एखादा तांब्या वगैरे घेते. आता तांब्याच्या बुडाने असे एकत्र करून घेतले की साहित्य सर्व एकत्र होते आणि त्यातले जे खजूरचे गोळे झालेले ते फुटायला मदत होते आणि लाडू बांधायला सोपे जाते. अशा पद्धतीने करून घ्यायचं. अजून हाताने मिक्स करायला थोडंसं गरम आहे हे, आता थोडं थंड झालं की हाताने मिक्स करून घेते. आता किंचित थंड झालेलं आहे त्यामुळे हाताने मिक्स करून घेते. थोडंसं गरम असताना त्याचे लाडू बांधून घ्यायचे, ज्याप्रमाणे आपण शेंगदाण्याचे गुळाचे बांधतो त्याप्रमाणे. आता हे हातात घेतलं तर लाडू बांधल्या जात आहे, म्हणजे छान असं झालेलं आहे. एक एक करून असा छोटा छोटा लाडू बांधून घ्यायचा. अशा पद्धतीने जेवढे लाडू बांधता येईल तेवढे बांधून घेते. अर्ध्या साहित्याचे लाडू बांधले गेले आणि अर्धे साहित्य तसेच राहिले. हे बघा, एवढे लाडू मी बांधून घेतले आणि हे साहित्य तसेच राहिले. याचा आता बिलकुल लाडू बांधल्या जात नाहीये, कारण यात जे बदाम काजू घेतलेले आहे ते मी बरेचसे जाड ठेवलेले आहे, कारण तसेच लागत होते माझ्या मुलांना. त्यामुळे सुरुवातीलाच मी म्हटलं बारीक जर केले तर लाडू बांधायला सोपे जातात. आता एक कढई जी घेतलेली होती मी, कढई याच्यासाठीच घेतली होती की जे साहित्य आहे त्यामध्ये आहे ते लगेच तसेच गरम करायचे. आता तुम्ही त्या छोट्या दुसरी जी कढई आहे त्यातही टाकून गरम करून घेऊ शकता. तूप टाकून दिले दोन एक चमचे की दोन तीन मिनिटं हे मीडियम गॅसवरती गरम करून घ्यायचं, म्हणजे यात जो खजूर आहे तो पुन्हा डबल गरम होतो आणि लाडू बांधायला सोपा जातो. आता हे बदाम काजूचे मोठाले तुकडे जर ठेवले नाही तर पहिल्याने गरम केलं त्यामध्येच हे लाडू एकदम छान आणि मस्त बांधले गेले असते. पण हे मोठाले तुकडे ठेवल्यामुळं आणि यामध्ये आपण कोणतीच पीठही वापरलेले नाहीये त्यामुळे हे लाडू बांधायला किंचित जड जातात. असे पुन्हा डबल गरम करून घेतले की अगदी सोपे जातात हे लाडू बांधायला.
मीडियम गॅसवरती चार एक मिनटं भाजून घेतलं. हे साहित्य हाताला गरम लागेपर्यंत भाजून घ्यायचं. आता छान गरम लागत आहे. आता मी याचे लाडू बांधून घेते, लवकर बांधल्या जातील. हे बघा, सर्व साहित्याचे लाडू बांधून घेतले गेलेले आणि शेवटचे जे दोन तीन लाडू होते ते मी मिक्सरमधून बारीक केलं, कारण बांधल्या जात आहे की नाही हे बघण्यासाठी. बारीक केल्यानंतर एकदम पटपट बांधल्या जातात, पण मुलांची आवड असते की त्यांना ते क्रंचीनेस हवा असतो, म्हणून मी थोडेसे किंचित जाडसर ठेवून बांधले. तर थोडासा किंचित त्रास होतो, पण लाडू एकदम मस्त झालेला आहे. आणि ट्रिक वापरली डबल गरम करण्याची, त्यामुळे लाडू बांधायला सोपे गेलेले. आता तुम्ही असे बारीकही करू शकता घरामध्ये, आत वृद्ध व्यक्ती असेल त्यांच्यासाठी. गूळ साखर बिलकुल टाकलेली नाहीये, त्यामुळे कोणाला हा लाडू तुम्ही देऊ शकता, पौष्टिक तर आहेच. विशेषतः हॉस्टेलला मुलं असतील तर त्यांच्यासाठी नक्की असा लाडू बनवा. लाडू फोडून दाखवते मी, खूप छान आणि मस्त लागतो. त्यामध्ये ते भाजलेलं खोबरं, खसखस त्याची चव येते, अधूनमधून अंजीरची लागते, मनुकाही लागतो खाताने, खजूरही लागते, त्यामुळे नक्की खूप छान आणि मस्त तर होतच, पौष्टिकही आहे. जे शंभर ग्रॅम तूप घेतले होते त्यातले जवळपास चाळीस एक ग्रॅम तूप तसेच राहिलेले आहे, त्यामुळे तूपही कमी लागते. नक्की बनवा आणि खा. कशी वाटली ही रेसिपी हे कमेंटमध्ये सांगा. आवडली तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.